नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे परत एकदा सर्वांचं आपल्या आवडत्या चॅनलवरती. तर ज्या ठिकाणी आपण D M E आरसाठी सिरीज चालू केलेली आहे, ज्या ठिकाणी आपण तांत्रिक प्रश्न डिस्कस करत आहोत. ओके, म्हणजेच परीक्षेला उपयोगी पडतील, परत pharmacist या परीक्षेमध्ये रिपीट रिपीट होणारी अशी काही स्पेसिफिक प्रश्न असतात, त्या प्रश्नांवर आपण या ठिकाणी चर्चा करत आहोत. रॅपिड फायर आपलं चालू आहे, मॅरेथॉन क्लाससुद्धा म्हणू शकता. सो आजचा हा जो भाग आहे तो भाग माझ्या मते तेविसावा आहे. या अगोदरचे भाग पाहिले नसतील पाहून घ्या. काही दहा प्रश्नांचे आहेत, काही पन्नास पन्नास प्रश्नांचे आहेत. दहा प्रश्नांचे विश्लेषणासहित आहेत आणि जे पन्नास पन्नास आहेत ते वन लाईनर टाईप आहेत. सो नवीन असाल सबस्क्राईब करून घ्या. आणि परत परत सांगतोय, परीक्षेच्या समोर खूप जास्त अभ्यासक्रम आहे, त्यामुळे जे काही most I M P I M P M C Qs आहेत ते आमच्या टीमनं काढलेलं आहे. संपूर्ण सिलेबस वगैरे कवर तर आता सहसा शक्य नाही आहे, त्याच्यामुळं मोस्ट I am P जे काही टेक्निकल आणि नॉन टेक्निकल जे एम सी क्यूज आहेत ते ज्यांना कुणाला हवे असतील त्यांनी या क्रमांकावर संपर्क करून द्या. चला असू द्या, खालीसुद्धा नंबर आहे, व्यवस्थित पाहून घ्या. तर आजसुद्धा आपण काय रॅपिड फायर करणार आहोत. जे काही महत्त्वाचे महत्त्वाचे प्रश्न आहेत परीक्षेत येणारी अशी, तर त्या सर्व प्रश्नांची आपण या ठिकाणी उजळणी करणार आहोत. तर पहिला प्रश्न काय म्हटलंय की खालीलपैकी क्लिनिकल फेज संदर्भात आहेत. तर फेज वन आणि फेज टू या ज्या अभिक्रिया आहेत तर त्या औषधांच्या जैवपरिवर्तनामध्ये सर्वाधिक सामान्य आहे. तर याच्यामध्ये जे काही येतं ज्याला आपण ऑक्सिडेशन आणि ग्लुकुरोनिडेशन या पद्धतीनं ज्या क्रिया आहेत त्या त्याच्यामध्ये सामान्य असतात. ओके, हा नोट डाऊन करून घ्या. परत काय दिले की खालीलपैकी कोणत्या औषधाला सकारात्मक इनोट्रॉपिक आणि नकारात्मक क्रोनोट्रॉपिक क्रिया आहे. बघून घ्या, हे क्लिनिकलचेच आहेत, जेवढं जास्त होईल तेवढं नोट डाऊन करून घ्या. हां, तर यातलं जर बघितलं तर डिझॉक्सिन जे आहे ते त्याच्यामध्ये येतं आहे, त्याला आहेत. परत पुढं बघितलं की खालीलपैकी कोणता उपचार वर्ग हृदयविकारासाठी प्रथम रेषेतील उपचार पद्धती सॉरी उपचार म्हणून सिद्ध झाला. तर पाहून घ्या प्रश्न तुम्हाला ॲज it is असं काही म्हणजे आता बघा, आतापर्यंत आपण नॉर्मल लेवलचे पाहिलेत, आता थोडं हार्ड लेवलचे पाहूयात, म्हणजे परीक्षेला तुम्हाला सगळ्या पद्धतीचे प्रश्न दिसतील. सो ए सी इनहिबिटर जे आहेत त्यांना झालेलं आहे. आणि परत परत सांगतोय, संपूर्ण अभ्यासक्रम कव्हर करणं अशक्य आहे, त्यामुळे जे पर प्रश्न परीक्षेमध्ये विचारलेले आहेत गव्हर्नमेंट एक्झाममध्ये, जर तुमच्याकडे बुक्स असतील एम सी क्यूज वाचा. आता डिस्क्रिप्टिव्ह टाईप वाचण्यापुरता टाईम तुमच्याकडे नाही आहे, त्यामुळं सो माझ्याकडे टेक्निकल आणि नॉन टेक्निकल दोन्ही एकत्रित आहेत, फक्त चालू घडामोडी नाही आहेत माझ्याकडे, बाकी सगळे आहेत. सो ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी कॉन्टॅक्ट करून घ्या. ओके, आणि हे पेड आहेत, परत परत सांगतोय.
हां, परत काय दिले की टाईप टू डायबिटीज मेलिटसच्या उपचारासाठी खालीलपैकी कोणता ग्लुकोज ट्रान्सपोर्टर नवीन औषध लक्ष आहे? तर यातलं जर बघितलं तर जो काही कुठला S G L T two second किंवा ज्याला आपण सोडियम ग्लुकोज लिंक्ड ट्रान्सपोर्टर जे आहे ते आहे, त्याच्यामध्ये ते युजफुल पडतं. परत काय दिले की खालीलपैकी कोणता न्यूरोट्रान्समीटर डिप्रेशनमध्ये प्रमुख भूमिका बजावतात? आज काय केलं आहे, फक्त एकच ड्रगचं नाव न देता सगळ्या दिले, त्यामुळे थोडं लक्ष द्या. हां, हे तुम्हाला इन डिटेलमध्ये सुद्धा होऊन जाईल. तर हां बघा, यातलं जर बघितलं तर याचं उत्तर काय असेल तर जे काही हे डोपामाइन आणि याच्यामध्ये न्यूरो एपिनेफ्रिन आणि सेरोटोनिन हे जे आहे ते सगळे त्याच्यामध्ये वळतात, म्हणजेच ऑप्शन बी जे आहे ते आपलं उत्तर असेल. ओके, हां, आणि अजून एक सबस्क्राईब केलं नसेल करून घ्या. आणि माझ्याकडे जे एम सी क्यूज आहेत ते फक्त तुम्हाला महाराष्ट्रातल्याच परीक्षेला उपयोगी पडत नाही आहेत, ते ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये तुम्ही जर pharmacist या पदाला अप्लाय करत असाल तर तुम्हाला ते उपयोगी पडतील. ओके, म्हणजेच एकतर खूप साऱ्या तुम्हाला परीक्षा देता येतील. बघा आता बघा पुढचा प्रश्न काय दिलाय की पंचावन्न वर्षाची व्यक्ती आहे, तिला चार महिन्यापासून डॉट्स उपचार आहे, सॉरी डॉट डॉट्स उपचारावर आहे. हां, तर त्याला परिधीन परिधीय न्यूराटिसची हां लक्षणं दिसतात, तर त्याच्या उपचारामध्ये कोणती औषधं दिली जातात? तर न्यूरायटिस आणि डॉट्स अशा पद्धतीनं दोन्ही एकत्रित कॉम्बिनेशन दिलं आहे. तर यातलं जर बघितलं तर त्याला उपयोगी पडणारं जे काही औषध वगैरे आहे ते पॅराडॉक्सिन किंवा पायरिडॉक्सिन जे आहे ते यूज केलं जातं. परत पुढं बघा की लोकल ॲनेस्थेटिक्स प्राथमिक कार्यपद्धती काय आहे? तर लोकल ॲनेस्थेटिक्सची कार्यपद्धती जर बघितलात तर स्पेशली करून हे काय करतं, blockade voltage gradient sodium channels हे अशा पद्धतीनं काम करत असतं. ओके, हां, नोट डाऊन करून घ्या. परत पुढं बघा की खालीलपैकी कोणती अँटी ॲरिदमिक औषध जे आहे ते पोटॅशियम, सोडियम आणि कॅल्शियम चॅनल्स इनहिबिट करून कार्य करतात. प्रश्न तुम्हाला बघा अशा पद्धतीनं आलटून पालटून विचारले जातील, त्यामुळे विनंती आहे परीक्षेमध्ये काय करा, सगळे प्रश्न वाचून घ्या आणि तेव्हाच उत्तर द्या. तर याच्यामध्ये जे ॲमा सॉरी एम I अमायोडॅरॉन हे जे आहे ते त्याच्यामध्ये वळतं. परत ॲज it is अठ्ठेचाळीस वर्षाच्या स्त्रीला वजन वाढणे, थंडी न सहन होणे, बद्धकोष्ठता, ब्रँडिकार्डिया आणि सुजलेला चेहरा आणि आळस आणि कोरडी त्वचा अशी लक्षणे खालीलपैकी कोणत्या स्थितीची द्योतक आहेत? म्हणजे अशा पद्धतीची जर लक्षणं वगैरे दिसलीत तर ते कशामध्ये मोडतात? तर ते स्पेशली करून याचं शिकार वगैरे म्हणजेच हायपोथायरॉइडिझम याच्यामध्ये त्याचे सिम्पटम्स वगैरे आहेत. परत खालीलपैकी कोणता रि receptors ligand gated ion channel receptors नाही म्हटले? ओके, तर नसलेलं जर बघितलं तर याच्यामध्ये एच टू रिसेप्टर्स जे आहेत ते त्याच्यामध्ये मोडत नाही आहे. परत बघा, खालीलपैकी कोणत्या औषधांमुळे तोंड कोरडं वगैरे पडतं? परत टॅकिकार्डिया, लघवी धरणे, बद्धकोष्ठता आणि अस्पष्ट दृष्टी आणि ग्लॅकोमा वाढणे, परत झोप येणे, अशा पद्धतीनं त्याचे साईड इफेक्ट वगैरे होतात किंवा त्या औषधाचा आपण जेव्हा कन्झम्पशन वगैरे कन्झ्युम करतो तर त्याच्यामुळं ते होतं. तर यातलं जर बघितलं जे अँटीकोलर्जेनिक असतात तर त्याच्यामुळे हे परिणाम वगैरे दिसून येतात. परत काय दिले की खालीलपैकी कोणते सायकोटाईम्स सॉरी सायटोकाइन्स सुजेमध्ये सर्वात महत्त्वाचा नियमांक आहे आणि रूमटाईड आर्थोटायटिसमध्ये अँटी इन्फ्लेमेटरी औषधांचं लक्ष वगैरे काय आहे? तर यातलं जर बघितलात तर जे काही tumour necrosis factor alpha and interleukin first अशा पद्धतीनं येतं ते ते थोडं हार्ड आहेत, असू द्या. हां, स्पर्धात्मक अँटीगोनिस्टिससाठी खालीलपैकी कोणतं विधान चुकीचं आहे? तर बघा, याच्यामध्ये जर बघितलं तर स्पेशली करून याच्यामधलं चुकीचं असलेलं वाक्य जे आहे ते हे जे आहे ते एकाग्रता वाढवली तरी त्यांच्या उपस्थितीत कमाल प्रतिसाद साध्य होत नाही, हे चुकीचं आहे. ओके, हां, परत हां काही प्रश्न आहेत ते हार्ड लेवलचे ते सोडून द्या. हा वाला प्रश्न थोडं सोडून द्या. हां, परत खालीलपैकी कोणतं औषध शिरक आणि धमन्या दोन्हींच्या लक्षणीय शीतलपणा निर्माण करतो? तर यातलं जर बघितलं तर जो काही औषध येतं ना सोडियम नायट्रोप्रुसिड जे आहे ते त्याच्यामध्ये वळतं, दोन्हीमध्ये थंडपणा शीतलपणा वगैरे रिलॅक्सेशन निर्माण करतं ते घेतल्यानंतर. परत काय दिले की प्युरिन ॲनालॉगचे अँटीव्हायरल कार्य मुख्यत्वे खालीलपैकी कोणाशी संबंधित आहे? तर याचं जर कार्य वगैरे बघितलात तर ते स्पेशली करून डी एन ए पॉलिमरेज दमन हे जे आहे ते त्याच्यामध्ये वळतं. ओके, हां, माझ्या मते हे असेल, असू द्या. ओके ओके चालेल. परत खालीलपैकी कोणतं औषध विविध कॅन्सरमध्ये वापरलं जाणारं टायरोसिन कायनेज इनहिबिटर आहे? बघा प्रश्न अशा पद्धतीने इनहिबिटर, परत जे ब्लॉकर, नॉन सिलेक्टिव्ह हे सगळे प्रश्न करून जा, जेवढं होईल तेवढं. हां, तर याच्यामध्ये इमॅटिनिब हे यूज केलं जातं आहे ते बरोबर उत्तर. परत मूत्रात आढळल्यास किंवा इथं काय दिले, हां डॅश डॅश मूत्रास आढळल्यास वगैरे कोणते गर्भधारणेचे संभाव्य सकारात्मक चिन्ह वगैरे आहेत, तर ते स्पेशली करून जर बघितलात तर त्याच्यामध्ये हे आढळलं ह्युमन कॉरिओनिक गोनोट्रोट्रॉपिन जे आहे ते जर यू त्याच्यामध्ये आढळलं तर ते सकारात्मक चिन्ह असतं. परत ॲज it is काय दिले की खालीलपैकी काही ओपियाइड वेदाश वेदनाशामक आहेत, जसं की यांची काय म्हटलं आहे की श्वसन दमन करण्याच्या प्रवृत्तीच्या योग्य क्रमाने मांडणी करा, अशा पद्धतीने विचारलं आहे. सो नोट डाऊन करून घ्या. हां, तर याच्यामध्ये सर्वात पहिला फेनिटाईल येईल ना. ओके, फेनिटाईल त्याच्यामध्ये आलं, सॉरी फे फेंटानिल येईल ना. फेंटानिल फर्स्ट क्रमांकला येईल आणि सेकंडला कुठलं मार्फिन येईल. ओके, फेंटाईल मार्फिन, हां हे वालं, हां हेच आहे ना इथं बघा. एक दोन ऑप्शन जरी तुमच्या बरोबर दिसले ना आणि बाकीच्या ऑप्शनमध्ये नसतील तर सरळ त्याला टिकमार्क करा, पुढं निघून जा. परत खालीलपैकी कोणता अल्कालॉइड लाय लायसिनपासून तयार होतो? तर हा जो आहे तो स्पेशली करून तयार होणारा जो आहे तो लोबेनिल लोबेलिन हा हे त्याच्यामध्ये तयार होतं. परत हा वाला स्किप करा. हां, खालीलपैकी कोणत्या घटकाला यकृत संरक्षणात्मक क्रिया असल्याचे नोंदले गेले आहे? तर यातलं जे आहे ते संरक्षणात्मक क्रिया असलेलं जे आहे ते याच्यामध्ये वळतं अँड्रोग्रोफोलाइड हे जे आहे ते ग्राफोलाइड. परत जिंजर किंवा आलंच्या खोड्यामध्ये काही काय दिले सेक्की टर्पेन हायड्रोकार्बन्स असतात, ते योग्य जोड्या जुळवा. तर याच्यामध्ये बघा काय काय दिले, व्यवस्थित पाहून घ्या. एक मिनटं, ओके. हां, तर याच्यामध्ये बघा बघा जोड्या जुळवायचे आहेत आपल्याला. हां, नॉर्मल प्रश्न तुम्हाला असं म्हणजे विचारले जातील, बट अशा पद्धतीनं आलटून पालटून विचारले जातील. पी अँड एस जे आहे ते बरोबर येईल त्याच्यामध्ये. ओके, म्हणजेच याच्याशी याच्यासोबत हे आणि हे दोघं. चला परत काय दिले की सोडू द्या हे चाचणी. हां, ॲट्रोपिनच्या जैवसंश्लेषणात एक जोडी पूर्वद्रव्याचा समावेश आहे, योग्य जोडी ओळखा. योग्य जोडी ओळखायला सांगितले थर्टी वा क्वेश्चन्स. हां, हे याच्यामध्ये आर्निथिन आणि त्याच्यासोबत फेनिल ॲनालानिन अशा पद्धतीने येईल. ओके, हां, फेनिल ॲलानिन, हां ॲज it is, हां ते असू दे, प्रोनाऊन्सिएशन माफी असू द्या. परत ॲलोवेरामध्ये कुठले घटक वगैरे असतात? तर ॲलोवेरामध्ये जर बघितलं तर हे जे आहे ते क्यू आणि आर, म्हणजेच कुठले कुठले ग्लुकोमॅनन आणि त्यानंतर बार्बलाईन हे जे आहेत ते त्याच्यामध्ये आढळून येतात. ओके, थर्टी टू, हो थर्टी वन स्किप केलं आहे, हां असू द्या. क्यू आणि आर त्याच्यामध्ये असतात. परत काय दिले की स्टार ॲनिसिनच्या फळाचे शास्त्रीय नाव काय आहे? स्टार ॲनिसिनच्या शास्त्रीय नाव वगैरे जर बघितलं तर त्याचं नाव हे याच्यामध्ये वळतं, इलिशियम व्हेरम ते आहे. परत पेरू पेरू ओसाईड कोणत्या वनस्पतीतून मिळतं? तर हे जे आहे ते स्पेशली तुम्हाला हे थेविटिया याच्यामधून मिळत असतं. परत वनस्पती ऊतक संवर्धनासाठी माझ्या मते हे तेवढं तर नाही, तुम्हाला सोडून द्या हे वालं. मेटाबॉलिझम, प्रोटीन्स मेटाबॉलिझम हे पण नाही आहेत, हे चालेल क्लिनिकलमध्ये. एखाद्या औषधांचं सूक्ष्म प्रमाण वेगळं न करता कोणत्या तंत्रानं मोजलं जाऊ शकतं? तर जे आहे ते दिलं जातं, ज्याला आपण रेडिओ इम्युनो ॲसे अशा पद्धतीनं ओळखतो. परत काय दिले की खालीलपैकी कोणतं औषध निवडक बी टू ॲड्रेनर्जिक ऑगोनिस्ट आहे? तर यातलं जर बघितलं तर कुठला हे वाला सॅल्बुटॉमॉल हा जो आहे, माझ्या मते हा टी बीवर वगैरे युजफुल आहे. ओके, हां, सायनाइड विषबाधेमध्ये हे ऑलरेडी पाहिले. हां, काही प्रश्न आता रिपीट रिपीट काय येत आहेत, कारण का आपण ऑलरेडी खूप सारे प्रश्न पाहिलेत. मेदविद्राव्य आहे, ओके, म्हणजेच व्हिटॅमिन is fat soluble. हां, तर हे जे आहे ते मेदविद्राव्य बघितलं तर याच्यामध्ये कुठलं येईल? हां, हे सी व्हिटॅमिन ए येईल बरं. हां, खालीलपैकी प्रोडक्टचं उदाहरण वगैरे, प्रोडक्टचं उदाहरण जर बघितलात तर यातलं जे आहे ते एनलाप्रिल त्याच्यामध्ये वळतं. परत नेत्रविषयक औषधांच्या निर्जंतुकीकरणासाठी सामान्यतः कोणती पद्धत वापरली जाते? तर यातलं जर बघितलं तर युजफुल असलेली पद्धत हे मेम्ब्रेन फिल्टरेशन पद्धत. परत खालीलपैकी कोणते लो सीडिंग डायुरेटिक आहे? तर डायुरेटिक संदर्भात मी तुम्हाला इन डिटेलमध्ये माहिती दिलेली होती, सो ज्यांनी पाहिली नसेल पाहून घ्या. तर त्याच्यामध्ये हे हायड्रोक्लोरोथायसाईड याच्यामध्ये थायझाईड हां हे त्याच्यामध्ये मोडतं. परत फार्माल्युसिटी फॉर्म्युलेशन्समध्ये वापरलं जाणारं नैसर्गिक पॉलिमर खालीलपैकी कोणतं नाही? कोणतं नाही म्हटलं आहे, आहे म्हटलेलं नाही आहे. तर यातलं जर बघितलं तर हे त्याच्यामध्ये येतं, हां पॉलिव्हिनाईल पायरोलिडोन हां त्याच्यामध्ये येतं. परत प्लाझोमोडियम विवेक्समुळे होणाऱ्या ज्या काही मलेरियाच्या उपचारासाठी निवडक औषध, तर याच्यामुळं जे काही तुम्हाला मलेरिया होतं प्लाझोमोडियम विवेक्स, तर याच्यासाठी जे काही युजफुल औषध आहे ते क्लोरोक्विन ते यूज केलं जातं. आणि सौम्य प्रोस्टॅटिक हायपरप्लेशियाच्या किंवा बी पी एच उपचारामध्ये खालीलपैकी कुठलं औषध वापरतात? तर हे जे आहे ते याच्यामध्ये फिनेस्टेरॉइड ते वापरलं जातं. त्यानंतर खालीलपैकी कोणतं औषध जीवाणूंच्या प्रथिनांचं संश्लेषणास आळा घालतं? तर हे जे आहे ते कुठलं औषध? तर टेट्रासायक्लिन हे आळा घालण्याचं काम करतं. त्यानंतर कोरोनरी आर्टरी रोगासाठी खालीलपैकी सर्वात महत्त्वाची जोखीम घटक कुठला?
तर सर्वात जास्त रोगासंदर्भात असू द्या, हां, हायपरलिपिडेमिया त्याच्यामध्ये आहे. परत खालीलपैकी कोणत्या जिवंत दुर्बल लसीचं उदाहरण आहे? तर हे जर बघितलं तर जिवंत दुर्बल लसीचं जे उदाहरण याच्यामध्ये मोडतं किंवा जी काही लस आहे ती ओरल पोलिओ लस किंवा जी काही तोंडी दिली जाणारी पोलिओ लस आहे त्याच्यामध्ये वळते. परत काय दिले की बायो अवेलेबिलिटी संदर्भात खालीलपैकी कुठलं विधान खरं आहे? बघा, असेही प्रश्न तुम्हाला विचारले जातील बरं. त्याच्यामुळं जी काही कॉन्सेप्ट तुम्हाला दिली त्याची सर्वात अगोदर जी काही कॉन्सेप्ट आहे ती पाठांतर करा. हां, तर याचं जर बघितलं तर खरं आहे म्हटलंय. हां, तर याच्यामध्ये प्रशासित डोसापैकी जो भाग प्रणालीगत रक्ताभिसरणात पोहोचतो तो त्याला त्याच्यामध्ये म्हणतो. परत खालीलपैकी कोणता डोसेस फॉर्म गुदद्वारात देण्यासाठी तयार केला जातो? तर याच्यामध्ये जे काही दिलं जातं तर ते जे आहे ते स्पेशली करून हे सपोसिटरी दिलं जातं. त्यानंतर ॲमिनो आम्ले विभाजित करण्यासाठी खालीलपैकी कोणती तंत्र वापरली जातात? तर याच्यामध्ये जी काही युजफुल असणारी तंत्र आहेत ती पेपर क्रोमोटोग्राफी यूज केलं जातं. ओके, आता इथपर्यंत बघितलात तुम्हाला दर्जासुद्धा कळाला असेल. हे काही पी डी एफमधलेच प्रश्न आहेत. सो अशाच पद्धतीचे पी डी एफ माझ्याकडे उपलब्ध आहेत. टेक्निकलचे फक्त आणि फक्त इंग्रजी भाषेत आहेत बरं. हां, व्हिडिओ दोन भाषेत का बनवतोय? कारण का खूप जणांची म्हणणी आणि मागणी अशी होती की दोन्ही भाषेत हवेत म्हणून. बट टेक्निकलचे इंग्रजीत आहेत, नॉन टेक्निकलचे मराठीत आहेत. सो ज्यांना कोणाला हवे असतील कॉन्टॅक्ट करून द्या. परत परत सांगतोय, यासोबत ज्या काही महानगरपालिकेमध्ये तुम्ही अर्ज केला असेल तर त्यांनासुद्धा ते युजफुल होतील. आता बघितलं त्याच्यामध्ये ऑलमोस्ट एक एकशे पस्तीस का चाळीस प्रश्न आहेत त्या सिरीजमध्ये. सो आता आपण इथं काय करूयात, थांबूयात. बाकी काही डाऊट असतील कळून द्या. बाकी हा वाला प्रश्न जो आहे तो कमेंट करून द्या आणि सबस्क्राईब केलं नसेल करून घ्या. बाकी तुम्हाला भेटेन पुढच्या भागामध्ये. धन्यवाद सगळ्यांना.